पण ज्या पद्धतीने निकाल लागलेला आहे तो अनपेक्षित आहे. भाजपच्या नेत्यांना सुद्धा असं वाटायला लागलं की 160च्या पुढं आपण कसं गेलो आणि ते सुद्धा 220च्या पुढं ते जर तिथं गेले असतील आणि भाजपचा स्ट्राईक रेट जर आपण बघितला तो असा स्ट्राईक रेट आहे आणि असे काही उमेदवार ज्याचं कुठेही अस्तित्व नव्हतं पण फक्त उमेदवारी त्यांना भाजपकडनं मिळाली, एक एक लाखाली ते निवडून आलेले आहेत. हे खरं तर एक्सेप्ट करण्यासारखं नाही. ते कुठंतरी असं म्हणतायत की लाडकी बहीण योजनेमुळे त्यांना फायदा झाला, काही प्रमाणात तो फायदा झाला पण एवढ्या मोठ्या प्रमाणात तो फायदा झाला नसावा, दुसरं काहीतरी असावं. आता त्याचा अभ्यास कुठे ना कुठेतरी केला जावा. दुसरं झालं असं की हाताला काम आणि पोटाला अन्न या विषयावर सोडून बऱ्याच ठिकाणी जे इलेक्शन आहे ते हिंदुत्वाकडनं तिथं वळवलं गेलं. म्हणजे संतांच्या भूमीमध्ये भेदभाव मोठ्या प्रमाणात भाजपने केला आणि त्यालाही काही प्रमाणात यश आलेलं दिसते. जसं या भूमीमध्ये चव्हाण साहेबांच्या भूमीमध्ये आता आपण उभा आहोत, इथं दोन्ही उमेदवार पडण्याचं कारण EVM तर असेलच, पण EVM सोडून जर आपण बघितलं हिंदुत्व मोठ्या प्रमाणात इथं वातावरण निर्माण केलं गेलं असं कुठेतरी आम्हाला कळतं.
शरद पवार पक्षाचे अनेक आमदार आमच्या संपर्क.